तंत्रज्ञानाचा मूळ गाभा श्रीमद भागवत ग्रंथात आहे. गुरुवर्य रामगिरी महाराज. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांचे द्वितीय पुण्यस्मरण व 95व्या जयंतीनिमित्त येथील तहसील कचेरी मैदानावर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने संगीतमय भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे चौथे पुष्प गुंफताना गोदावरी धामचे गुरुवर्य महंत रामगिरी महाराज म्हणाले की विज्ञानाने खूप प्रगती केली आहे, तंत्रज्ञानाने जग जवळ आणले, त्या सगळ्या गोष्टींचा मुख्य पाया श्रीमद भागवत ग्रंथात आहे, त्यामुळे तो श्रेष्ठ. नदी कितीही वाहत असली तरी समुद्र कधी भरत नाही, तद्वत भागवत कथा कितीही ऐकल्या तरी मन भरत नाही, असे प्रतिपादन महंत रामगिरी महाराज यांनी केले. यावेळी भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्माचा प्रसंग नाट्यरूपाने सादर होऊन उपस्थितांच्या अंगावर आनंदी शहारे यावेत असा अनुभूती देणारा प्रसंग सादर केला. तसेच रामगिरी महाराज पुढे म्हणाले की मोक्षासाठी साधना करा, भगवंताचे नामस्मरण करा, कलियुगातील दुःखे हरण करण्याचा तो सोपा मार्ग आहे. भाग्य, वैराग्य, तपस्या बाबींचा उद्बोध भागवत ग्रंथात होतो. भारतीय संस्कृती ही सर्वश्रेष्ठ आहे. गुणांनी व्यक्ती अधिक असेल तर वंदन, कमी असेल तर दया आणि समान असेल तर मैत्री करा. या तीन गोष्टींची शिकवण ध्रुवाला मिळाली होती. परम पुरुषार्थ धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आहे. सत्संग करा, त्या देहभाव भक्तीने सामील व्हा. मनुष्य जसजसे चिंतन करतो तसतसा त्याचा स्वभाव बनतो. प्रत्येक क्षणाला सावध व्हा, त्यातून स्वतःला सावरा, म्हणजे संकटाची तीव्रता कमी होते. जीवन हे क्षणभंगूर आहे. राजा चांगला हवा तरच प्रजेचे कल्याण होत असते. भजन चिंतनात खरं सुख आहे. मनावर विश्वास ठेवायला शिका. सत्संगरूपी चिंतन मानवाला अनेक गोष्टी शिकवत असते. कर्तव्य पालनात मनुष्य थकून जातो. सूर्याला अर्धप्रिय असल्याने युवा पिढीने ते आत्मसात करावे. गायत्री मंत्र साधनेतून शब्द सामर्थ्य वाढवावे. 28 प्रकारचे नरक आहे. आपल्या हातून घडलेल्या पापावर नरक अवलंबून असतो. मनरूपी तारा कधी तुटू देऊ नका. त्यातून भागवत भक्तीचा विश्वास दृढ होतो. दुर्जनाला सज्जन बनवण्याचे काम संत महंतांचे असते. नाम कधीही कसेही कुठेही कसंही घेतले की त्यातून अंकुर फुटत असतात. भागवतातील विविध स्कंदांचे महंत रामगिरी महाराज यांनी थोडक्यात विश्लेषण केले. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.